सोलापूर जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. मैत्रिणींनो, सांगताना अत्यंत दुःख वाटत आहे की सोलापूर जिल्ह्यातील एक अंगणवाडी सेविका कर्तव्यावर असताना तिला छातीत दुखायला लागलं आणि तिला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि अवघ्या 24व्या वर्षी माझ्या त्या अंगणवाडी ताईला हृदयविकारातून सुटका मिळाली नाही आणि तिचे दुःखद निधन झालेलं आहे. तर पाहूया संपूर्ण माहिती. मैत्रिणींनो, आपल्या एका ताईविषयी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जाणून घ्या. खरोखर दुःखद घटना आहे. तर पाहूया सविस्तर माहिती. सोलापूरच्या मोहोळमधील एका शाळेतील अंगणवाडी सेविकेचा हृदयविकाराने मृत्यू झालेला आहे. शाळेतील म्हणजेच अंगणवाडीमधील हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्या ताईला रुग्णालयात नेण्यात आले होते. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. ही घटना औंढी ताल, तालुका मोहोळ येथे घडली आहे. मृत अंगणवाडी सेविकेचे नाव अंजली सागर घोडके, वय 24 वर्ष असे आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ती औंढी परिसरातील शिंदे वस्ती शाळेत अंगणवाडी सेविका म्हणून काम करत होती. दिनांक 23 जानेवारी रोजी दुपारी 1च्या सुमारास त्या ताईला चक्कर आली. त्याच अवस्थेत तिला मोहोळ येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. दरम्यान उपचार सुरू करण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेमुळे औंढी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान या प्रकरणाचा तपास मोहोळ पोलीस करत आहेत. 24व्या वर्षी हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याच्या घटनेने तेथील लोकांनी धसका घेतला आहे. या घटनेमुळे दिवसेंदिवस हृदयविकाराचा झटका येण्याचे प्रमाण वाढल्याचे लक्षात येते. काही दिवसापूर्वीच 8 वर्षीय मुलीचा हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झालेला होता, असं सूत्रांचं म्हणणं आहे. मैत्रिणींनो, आपल्याला भरपूर कामं वाढलेली आहेत. मानधन वाढवलं तेवढं तर मिळतच नाही, परंतु सर्व अंगणवाडी सेविकांना एवढे कामं वाढलेले आहेत ऑनलाईन आणि ऑफलाईन. त्यामुळे माझ्या अंगणवाडी ताई दबावाखाली येऊन भरपूर डिप्रेशनमध्ये जात आहेत. त्यांच्या तब्येतीत बदल होऊन लगेच त्यांना अशा प्रकारच्या घटनांना सामोरे जावं लागत आहे. म्हणून सर्व माझ्या अंगणवाडी ताईंना एकच विनंती आहे, कितीही काम आलं तरी प्रथम आपली प्रकृती महत्त्वाची आहे. म्हणून प्रकृतीकडे लक्ष द्या, काम आपलं होतच राहील. स्त्रियांचं कसं असतं ना, संपूर्ण स्त्रिया ह्या पूर्ण काम करतात आणि संपूर्ण कुटुंबाची काळजी घेतात. घर सांभाळून जर स्त्रिया नोकरी किंवा बिझनेस करत असेल तर मग मात्र काही बोलायचंच काम नाही.
घरचे व बाहेरचे संपूर्ण काम नीटनेटके व्यवस्थितपणे पार पाडतात, परंतु स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतात, स्वतःच्या तब्येतीकडे मात्र दुर्लक्ष करतात. तर ताईंनो, आपले शरीर आपल्याला काहीतरी बिघाड होत असल्याचं संकेत देत असते, ते संकेत ओळखायला शिका, तब्येतीची काळजी घ्या. चला, आपल्या या अंगणवाडी ताईला आपण सर्व मिळून श्रद्धांजली वाहूया. मैत्रिणींनो, आपल्या ICDSचा पसाराच एवढा आहे की आपले काम वाढतच आहेत आणि वाढतच राहतील. आपल्याला कामाचा कितीही बोजा वाढला तरी पण ते काम तुम्ही आनंदाने करायला शिका, थोडं शांततेनं करा आणि तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. आनंदी राहा आणि मस्त राहा. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.